आज सायंकाळच्या सत्रामध्ये चौथा व पाचवा राऊंड ओपन गटातील पहलवानांच्या जे लॉट्स आलेले आहेत त्यामध्ये काही कुस्त्या प्रेक्षणीय आहेत, जे की मैदानी कधी होऊ शकल्या नाही, पण आज प्रेक्षकांना त्या कुस्त्या बघायला मिळणार आहे. त्यामुळं आज प्रचंड गर्दी होणार आहे स्पर्धेसाठी. महाराष्ट्र केसरी ओपन गट म्हणजे एकशे पंचवीस के जी विभागामध्ये मॅट विभागातील हे काही लॉट्स आहेत. शिवराज राक्षे विरुद्ध सुदर्शन कोतकर, दोन वेळेस महाराष्ट्र केसरी झालेले पहलवान शिवराज राक्षे यांची येथीलच होम पिचवर असणारे म्हणजे सुदर्शन कोतकर यांच्यासोबत मॅटवर कुस्ती असणार आहे. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध धनाजी कोळी, सतपाल शिंदे विरुद्ध सतीश मुडे, सागर खरात विरुद्ध चेतन रेपाळे असे हे गादी विभागातनं चार कुस्त्या असणार आहेत. आणि माती विभागातनं पहलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पहलवान संदीप मोटे, वेताळ शेळके विरुद्ध प्रकाश बनकर, साकेत यादव विरुद्ध विक्रम भोसले, आकाश रानोडे विरुद्ध सुहास गोडसे. आता यात जर उल्लेख करायचं गेलं तर मॅट विभागातनं शिवराज राक्षे विरुद्ध सुदर्शन कोतकर आहेत. सर, एकंदरीत तगडा अनुभव आहे दोघांचाही. त्या दृष्टिकोनानं बघायला गेलं तर पैलवान शिवराज राक्षे दोन वेळेस महाराष्ट्र केसरी आहेत आणि अनुभव स्पर्धेतील चांगला आहे. काय कसे होतील ह्या कुस्त्या?
खूप चांगली कुस्ती होईल, कारण सुदर्शन कोतकर सुद्धा काही कमी नाही आहे. अहिल्यानगरचाच सुपुत्र आहे आणि आज तो शिवरामदादा तालमीमध्ये सरावाला आहे. त्याच्या वस्तादनी त्याच्याकडून एक वर्ष झालं तशी तयारी करून घेतलेली आहे स्पर्धेची. मैदानी कुस्त्या खूप चांगला करतो, पण त्याचे वस्ताद हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजितदादा कटके यांनी एक वर्षापासून त्याच्याकडून सुदर्शन कोतकरकडून स सराव करून घेतलेला आहे स्पर्धेचा, महाराष्ट्र केसरीचा. आणि शिवराज राक्षे तर काही सांगायची गरजच नाही सगळ्यांना. एक डिफेन्सनी कुस्ती करणारा पैलवान, शांत डोक्यानं. कालची कुस्ती तुम्ही सगळ्यांनी बघितली, माऊली कोकाटे बरोबर फार चर्चा होती, पण दहा झिरोनं कुस्ती झालेली कालची आणि खूप चांगली कुस्ती केलेली आहे. त्यामुळं मला तर वाटतं की शिवराज राक्षे जरा थोडासा अनुभवानं जास्तच आहे सुदर्शन कोतकरपेक्षा. पण आपण प्रेक्षकांकडून जाणून घेऊया. तर तुम्हाला काय वाटतं?
काय म्हणा असं
ह्या लॉट्स आहेत आता मॅट विभागातनं, त्यापैकी तुम्हाला काय कोण होईल असं मॅटवरनं येईल असं वाटतं?
आम्हाला तर शिवराज राक्षेच वाटतं म्हणून. हम्म.
आता त्यामध्ये सतपाल शिंदे, सतीश मोडे पण आहेत, सागर खरात, चेतन रेपाळे, पृथ्वीराज मोहोळ, धनाजी कोळी ही पण कुस्ती एक चर्चेतील नामांकित पहलवान आहे, बाकीचे पण आहेतच.
सांग.
परंतु ह्या गोष्टी परत माती विभागातनं पण महेंद्र गायकवाड विरुद्ध संदीप मोटे. महेंद्र गायकवाड तर सगळ्यांना माहीतच आहे की ताकदीनं आणि उपमहाराष्ट्र केसरी चांगला आहे, परंतु संदीप मोटेवर कुस्ती कशी होईल?
चांगली कुस्ती होणार. दोन्ही पण अनुभवी प- पैलवान आहेत आणि महेंद्र गायकवाडला त्यापेक्षा जास्त अनुभव आहे.
हा, पण संदीप मोटेने मागच्या वर्षी पण काही कुस्त्या चांगल्या केल्या आणि चांगला आहे तो.
त्यामुळे हो चांगले, हा तो पण चांगलाच आहे, कुस्ती चांगली होईल.
आता त्याच्यानंतर जर सगळ्यात चर्चेतील कुस्ती असेल तर दादा शेळके आणि प्रकाश बनकर, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ती पण चांगली कुस्ती आहे. बनकर पण काल चांगली खेळत, हर्षद बोला काल चांगली कुस्ती झाली ती.
पण दादा शेळकेचा पण परफॉर्मन्स आणि प्रकाश बनकरचा परफॉर्मन्स बघितलं तर ह्या कुस्तीबद्दल आपण नक्की सांगू शकत नाही सर का?
काही काही कुस्ती शेवट काल कुस्ती बघितलेली आहे हर्षदची आणि प्रकाशची, त्यामुळे काल आता ठोका चुकवणारी कालची कुस्ती झालेली आणि खरंच स्पर्धेतील एक नंबर कुस्ती झाली असेल तर ती कालची झालेली.
हर्षद सदगीरचे. हा.
आणि आता मॅटवरती बघूया आणि आजच्या सत्रातले मातीतल्या कुस्त्या फार चांगल्या होणार आहेत, त्याही बघूया.
आणि सर यात एक असा लॉट्स आहे की संकेत यादव आणि विक्रम भोसले हे पडद्यामागचे कलाकार आहेत. हे कधी तुम्हाला समोर दिसणार नाही. यांचं नाव कोण घेत नसलं तरीही कधी कोणाला म्हणजे मध्येच हे सांगता येत नाही, कारण मागच्या बोले आता बघितलं असेल तुम्ही विक्रम भोसलेची कुस्ती, दिसतंय बारकं पहलवान, त्याचं वय खूप कमी आहे, परंतु कुस्त्याचा नाही
काही करू शकतात. हो हो बघितलेलं. टेक्निक टेक्निकल प्लेअर आहे चांगला, हो चांगली कुस्ती करू शकतो.
काल काल चांगले गेलेले
काल चांगल्या केल्या.
हां, काल बी चांगली कुस्ती काल.
आणि साकेत यादव, संकेत यादव का साकेत यादव
साकेत साकेत यादव
साकेत.
ते परभणीकडनं खेळला ना, हा, त्याच्याबद्दल काय वाटतं?
साकेत यादव परभणीकडनं खेळ.
कोणा कोणा कुस्ती
साकेत यादव आणि विक्रम भोसले दोन्ही पहलवान माहीत असतील ना तुम्हाला, कशी होईल कुस्ती काय?
हां, तर मला असं वाटतं विक्रम भोसले हा बंद करणार, कारण विक्रम भोसले स्पर्धेमधला अनुभव चांगला आहे आणि साकेत दादाला ओपनचा तेवढा अनुभव नाही जास्त. ओपनमध्ये कुस्ती शक्यता सांगता येत नाही ना, ओपनमध्ये कधी कोण वर येईल याची शक्यता नसते. गटातल्या कुस्तीचा जरी एक फिक्स असतो कोणाचा तरी नंबर, ओपनमध्ये कसं आहे की कोणता नवीन चेहरा कधी वर येऊ शकतो, त्याच्यामुळे ओपनचं त्या दोघांचं पण सांगता येत नाही.
सांगतोय. तर ह्या कुस्त्या असणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा दिवस पैलवानाच्या दृष्टिकोनातनं वेगळा असणार आहे, कारण मला वाटते सर आता यांना झोप पण लागत नसेल, कारण की महाराष्ट्र केसरीचा किताब म्हणजे प्रत्येकाला काही करून तो मिळवण्यासाठी हे करावं लागेल, प्रयत्नशील.
अगदी बरोबर आहे. एक म्हणजे ओपनच्या पैलवानला तर शंभर टक्के झोपही लागणार नाही, कारण वर्षभर कष्ट केलेला असतंय, घाम गाळलेला असतोय, त्यांच्या वस्तादांनी त्यांच्याकडून तेवढी मेहनत करून घेतलेली असते. त्यामुळं ही स्पर्धा मी प्रत्येक मैदानाला सांगत असतो की महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा म्हणजे मानाची स्पर्धा आणि मानाची गदा असं कुणाला वाटत नाही की आपल्या खांद्यावरती विराजमान व्हावी म्हणून. त्यासाठी प्रत्येक ओपन गटातला पैलवान प्रयत्नशील असतो.
आज
त्यामुळं आज आ, काल तर झोपा लागल्या नसतील, आजही झोप लागणार नाही आणि उद्याचा दिवस तर सोन्याचा दिवस असणार आहे.
सर आज जे असणार आहे दोन राऊंड असणार आहेत का एक एक राऊंड असणार आहे?
माझ्या माहितीप्रमाणे आज एक राऊंड दोन, आज दोन आणि उद्याच्या दोन, उद्या दोन मात्याकड्यातली सेमीफायनल आणि मॅटवरली सेमीफायनल आणि त्या मात्याकड्यातला फायनल लढणार आहे साडेसात, पण सात वाजता कुस्ती लागेल महाराष्ट्रात.
दोन दोन राऊंड असणार आहेत बहुतेक, तिथं उल्लेख केलेला आहे. उद्या फक्त हा हा नक्कीच या अपडेटच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचचा प्रयत्न केलेला आहे. सर्व पहलवानांना शुभेच्छा. आणि कोणत्या पहलवानाला आपण कधी म्हणू शकत नाही की हा.